लिंबाच्या झाडावर फुलपाखरू कसं तयार होते हे मी पहिल्यांदाच बघितलं आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मी काय केलं, एका जाळीच्या साहाय्याने बघा याला असं लावून पाहिलं होतं, मी काढणार नव्हती, पण काय झालं, हे छोटं झाड असल्यामुळे वरूनच त्याला मुंग्या लागायला लागल्या. मग मी काढले, कारण छोटे छोटे भरपूर झाडावर आहे, पण ते छोटं जर आपण घेतलं ना कधी कधी ते बाहेर निघते. त्याच्यामुळं बघा इकडे बाहेरच येत होतं हे एक एक मला नंतर दिसलंच नाही शेवटी. आणि बघा अशा प्रकारे छान सुरवंट तयार झालेलं होतं. आणि असं छान फुलपाखरू जेव्हा तयार झालं ना, इतकं सुंदर असते ना गोडलिंबाच्या झाडावरचं, म्हणजेच कढीपत्त्याच्या याच्यावरचं, तर ते बघून मला खरोखर खूप जास्त आनंद झाला होता, कारण मला बघायचं होतं गोडलिंबाच्या झाडावर कसं तयार होते तर. आणि मी याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ते खूप छान हेल्दी असं, कारण याची काळजी खूप घ्यावं लागते. म्हणजे ताजे ताजे पानं खाय खाऊ घालण्यासोबत त्यांना ऑक्सिजन भरपूर असं मिळायला पाहिजे, तेव्हाच ते छान राहू शकतात. कारण आपण त्यांना वाचवतो झाडावर वरून, तर आता त्याची काळजी घेणं आपलं कामच असते. आणि त्याच्याप्रमाणे मी त्याची काळजी घेतली. आणि बघा त्या दिवशी हवा पण खूप होती, पण इतकं सुंदर फुलपाखरू बघून मला खूप जास्त आनंद झाला. याच्या पहिले मी व्हिडिओ बनवला होता, या झाडावर मोठे मोठे सुरवंट होऊन कशी किड्यांनी खाल्ले होते, कारण आजूबाजूला भरपूर असे किडे असतात हे जेव्हा तयार होतात. आणि आता भरपूर झाडावर दिसत आहे मला पानं खाल्लेले, पण एकही दिसत नाही, कारण आता काही काही किड्यांनी झाडांवरच मुक्काम केला यांना खाण्यासाठी. बघा अशा प्रकारे हे तयार झालं आणि इतकं सुंदर फुलपाखरू आहे म्हणून मला खरंच माहीत नव्हतं. आणि जे मी आधी व्हिडिओ बनवला त्याचप्रमाणे याची काळजी घेतली. आणि बघा याच्यावरसुद्धा नेट ठेवलं होतं. आणि नंतर परत ते हळूवारपणे माझ्या हातावर आलं. बऱ्याच वेळ जोपर्यंत पंख सुकत नाही ना तोपर्यंत ते झाडावर राहू शकते. आणि जे मोठं जर असेल तर आपण जे ज्याच्यात फुलपाखरू तयार होते आणि ते जर मोठं असेल, ऑक्सिजन व्यवस्थित भेटत असेल, आपण त्यातही ठेवू शकतो. पण मी बरणीमध्ये जमा केलेले होते आणि जे पंख पण मोठे मोठे असल्यामुळे ते जास्त जर उडायचा प्रयत्न केला आणि ते खराब झाले तर म्हणून मी झाडावर ठेवलं या पद्धतीनं. बघू शकता किती छान फुलपाखरू तयार झालेलं आपला. याचा आनंदसुद्धा वेगळाच असतो, कारण मी लिंबूच्या झाडावर तर बघितलेले होते, पण मी गोडलिंबाच्या झाडावर कसं तयार होते हे कधीच बघितलेलं नव्हतं, म्हणजे कसं असते बा ते. आता हे पहिल्यांदाच जेव्हा बघितलं ना त्याचा अनुभव खूप छान आला. आणि बघा किती छान फुलपाखरू आहे, अगदी ब बघतच राहा वाटते याच्याकडं. मी पण जेव्हा पहिल्यांदा बघितलं ना मला खूप आनंद झाला जेव्हा ते तयार झालं होतं. अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आणि थोडं का होईना हे पॉलिनेटरचं खूप जास्त काम करत असतात. आणि बाकी किडे पक्ष्यांना यांना बाकी किडे भरपूर असतात, पण यांना खाणारे किडे खूप असतात. मुंगळे असो किंवा असे विविध प्रकारचे किडे असतात, पा स्पायडर वगैरे. आणि हे मी बघितलेलं आहे. आणि आता लिंबूच्या झाडावर सुद्धा माझे तयार होत होते एकदम छोटे छोटे, आणि त्याच्यावर पण काही किड्यांनी मुक्कामच केलेलं होतं, म्हणजे तिथून जातच नव्हते ते. त्याच्यामुळे छोटे छोटे तयार झाले की लगेच ते खाऊन घेत आहे. आणि बघा हे इतकं सुंदर फुलपाखरू बटरफ्लाय आपलं तयार झाला आहे आणि लगेच आता उडण उडण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि दुसरं पण तयार झालं होतं ना ते तर बरणीमध्येच, म्हणजे ते आधी तयार झालेलं असेल, म्हणजे त्याचे पंख सुकलेले असेल, म्हणजे मी आल्याबरोबरच ते उडायला लागलं होतं बरणीमध्येच, म्हणून ते जास्त वेळ नाही राहिलं. मी असं थोडं बघितलं ना मला तयार झालेलं दिसलं आणि मी काढलं आणि ते लगेच उडायला लागलं होतं. ते पण समोर दाखवते. बघा या पद्धतीने लगेच उडून गेलं. आणि आपल्या बागमध्ये असे भरपूर बटरफ्लाय येतच असतात.
आणि इथं पण आपल्या बागमध्ये रेस्ट करत आहे. बघा आता थोडंसं काय असतं ना, आपल्याला नवीन नवीन अनुभव येतात बागकामासोबत आणि या गोष्टीमध्ये खूप आनंद मिळतो. बघा हे असं दुसरं तयार झालेलं होतं आणि हे लगेच उडून गेलेलं होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.